हे ब्लँकेट, थंडी पडली, ब्लँकेटवाले आहेत बघा, सगळे ब्लँकेट घेऊन आलेले आहेत इकडे. हो, इकडे ज्यांना साड्या हव्या साड्या, ड्रेस मटेरियल आहे आणि अजून छोट्या छोट्या वस्तू लागतात. गाळणी लागते बघा, आरसा लागतो. हे असं आमच्या ताई बघा कशा मो मोठं दुकान लावलेलं आहे बघा, केवढं मोठं दुकान आहे. हो, तालुका बारामती, जिल्हा पुणे, गावाचं नाव आहे कुरकुंभ. कुरकुंभचा हे आठवडी बाजार आहे बघा. हे तांदूळ वगैरे, डाळ वगैरे सगळं आहे इकडे. स्वागत आहे तुमचे. हे हे गिऱ्हाईक आल्यानंतर हे छोट्या छोट्या पुड्या अशा भरून ठेवलेल्या आहेत. हो, आपल्या शहरामध्ये मॉल असतो, मॉलमध्ये मिळतं, पण इकडे गावाकडे आठवडी बाजार आहे. बघा मित्र, मोठा बाजार आहे, आपल्याला कव्हर करायला एक तास लागेल. आत्ताशी बाजार सुरू होत आहे, अजून थोडे थोडे ग्राहक आलेले नाही आहेत. ग्राहक जसे जसे येतील. ह्या साईडला सगळा किराणा मालचा आहे. एक एक सेक्शन आहे, हे किराणा मालचं सेक्शन आहे. म्हणजे इथे लागणारे ज्या डाळी आहेत, तूर डाळ, मूग डाळ, हे कडधान्य आहे. हो, आठवडी बाजार. हो, आपण येणार आहोत. आता आपण एक राऊंड मारून जाणार आहेत, नंतर हळूहळू गर्दी वाढणार आहे. हे आमचे चाचा आहेत. चाचांनी इकडे बघा बॉबी हे हे जे आहे चकली वगैरे, चाचाजी बघा फुटाणे, शेंगदाणे, चप्पल. मित्र, भाजीला मसाला लागतो, मसाला प्रकारचे मसाले आहेत बघा. काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, नंतर लाल तिखट मसाला आहे आणि त्याला साहित्य लागणारे जिरं, मोहरी, खसखस, हळकुंड, तेजपत्ता, लवंग, जी लवंग, दालचिनी, हे सगळे मसाल्याला लागणारे जे पदार्थ आहेत हे दादा इथं विकत आहेत. तालुका बारामती, जिल्हा पुणे आणि आपलं आपण आलो कुरकुंभ ह्या गावी. आणि नक्की मित्र व्हिजिट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show. आपला आपण पुण्यावरून आलेलो आहोत मित्र. आपण मागच्या वर्षी मागच्या महिन्यात पण आलो होतो, तेव्हा आपण कव्हर केलं होतं, पण तेव्हा पाऊस पडत होता. मागच्या जून महिन्यात आलो होतो, पण आता बघा पाऊस नाही आहे, थंडी आहे. हो, मोठा बाजार आहे बघा. आमचे मावशी पण आहेत. आणि मित्र बघा, हे इकडे बेकरी बेकरी आयटम आहे, टोस्ट आहे, खारी आहे आणि असे म्हणजे जे सकाळी आपण उठल्यानंतर चहा चहा पिताना आपल्याला जे लागतात लहान मुलांना, तर ते पण इकडे आहे. पुण्यामध्ये आपण कसं बेकरी बेकरी आहेत, तसे हे सगळं ब्रेक बेकरी प्रोडक्ट आहे. जसं मॉलमध्ये गेल्यानंतर आपण वेगवेगळे सेक्शन असतात, तसे हे वेगवेगळे सेक्शन आहेत. आणि इकडे बघा फळ विक्रेते दादा आहेत, केळी विकलेले आहेत. हो, स्वागत आहे तुमचे. चॅनलचं नाव आहे Marathi one man show. नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करा, लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह बघू शकता तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. आणि मित्र, आपण पुण्यावरून आलेलो आहोत. आपण मा- जून महिन्यात आलो होतो तेव्हा पाऊस पडला होता, त्या चिखलातनं आपण लाईव्ह घेतला होता. आता आपण परत आपल्या दादांच्या गावाला आलेलो आहोत. आपल्या गा गा गावाचं नाव आहे सिरसुफळ. सिरसुफळवरून आपण इकडे आलेलो आहे कुरकुमला. हा कुरकुमचा आठवडी बाजार आहे. अ, हा गुरुवारी बाजार असतो आणि सिरसुफळचा बाजार अ, शुक्रवारी असतो. तर उद्या पण आपण सिरसुफळच्या गावातलं कव्हरेज करणार आहोत. आत्ता आपण आलेलो आहोत.
हो काका, कुठे?
काका लाईव्ह घेतात आहे. <laughs>
हा,
हो मित्र, या बघा.
मी बघतोय मागासपासून काकांना. काका कुठे इकडेच आहेत, फिरतायत.
काका काका स्लो आहेत.
काकाचा लाईव्ह चाललाय, तर चालू द्या काका तुम्ही लाईव्ह, तोपर्यंत मी बोलतो सगळे.
हो मित्र, आपण आलेलो आहोत अ, कुरकुंभ ह्या गावी. आणि आता इकडे अ, सगळ्या फळांचा बाजार आपण कव्हर करूया. आता हा जे मेन मेन बाजार आहे मित्र, आता आपण चाललो आहोत भाजी मंडीमध्ये. इकडे भाजीचं सेक्शन आहे. हो बघा, आणि इथं मस्तपैकी आपण मागे आलो होतो तेव्हा सगळं चिखल होता. आता सगळं सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे. खूप चांगली सुविधा केलेली आहे. अ, बघा मित्र, आपण पुण्यावरून आलेलो आहोत लाईव्ह घ्यायला. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. हो हो कुरकुमच्या बाजारात आलेलो आहे. बघा, तुम्ही बघत असाल इकडे कुरकुमचं मंदिर पण आहे, इकडे मस्जिद पण आहे. मोठा बाजार आहे. आज आत्ताशी बाजाराला सुरुवात झालेली आहे. हा संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत चालतो. अहो, इकडे भांडी सेक्शन आहे. जसं मॉलमध्ये गेला सगळं सेक्शन असतं तसं बघा इकडे दादा आमचे मिरची विकायला आले आहेत, मावशी पण आहेत बघा. आणि आणि काय काय विक्रेते आत्ताशी बा लावतायत. गाजर आहे, टमॅटो आहे, गा गावातनं शेतातलं पिकलेलं जे आहे.